Hello everyone, welcome back to day six of my vlog, Ganpati decoration vlog. आणि आता आहे डे सिक्स, दिवस सहावा. आणि आता आम्ही करणार आहोत परत तिथूनच स्टार्ट जिथं डे फाय. ज्यांनी नाही बघितलंय त्यांनी जाऊन बघा, कारण की तेच तेच मला सांगून आता कंटाळा आलाय. आता पुढं आम्ही जे करू ते दाखवणार. आणि जे ज्यांना माहीत नाही की जे डायरेक्ट डे सिक्स बघतायत त्यांनी डे फाय जाऊन बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक बटनवर क्लिक करा. आणि आता आर्यन आलेला आहे, केतन आलेला आहे, सोनू आला आहे, मी हाय, दादा आलशीटो बेडरूममध्ये आहे. आणि आता आम्ही ब्लॉग चालू करू आणि डेकोरेशन पण चालू करू. तर सतीशला मला सांगायचं आहे की डेकोरेशन होणार आहे याच वर्षी आणि गणपती यायच्या आधी. दादाला फक्त एक काम दिलंय, एक काम, तो दिव्यांचा स्तंभ बनवायचा. जो तो पाठी बनवलाय. आर्यन थोडं खाली हो, खाली हो. हा जो बनवलाय, हा हा बनवलाय तो दिलाय दादाला बनवायसाठी. तो प्रोफेशनल काम एकच दिलाय, त्याच्यात पण तो म्हणजे एक शब्द आहे माझ्याकडे, पण तुम्ही तर बोलू नाही शकत कारण की देवाचा ब्लॉग आहे. पण यो का मी का दिला? हे बघ, हे काय आहे? लुला पाला झालाय तो. हे काय आहे?
अरे तू तू राहू दे ना, टचअप देईन मी.
पण हे काय आहे मला सांग. तो बघ किती प्रोफेशनल आणि यो असं काय, याला आकडी का आले मला ते सांग.
मग त्याला प्रोफेशनल बनवते बघ आता. त्याला पोलिओ डोस नाही दिला.
तो दादा ट्रँगल वाटतच नाही, तो सीधा केलास तू.
बरोबर आहे, चल. एवढा पाटला.
मला कमेंट मध्ये सांगा बरोबर आहे की तुम्हाला वाटते की त्यांनी घाण केले.
मी तर कमेंट मध्ये गेली हगलाय.
आणि केतन आणि सृष्टीला ते दिव्यांचं ते बनवायचं काम दिलंय आज. तुम्ही बरं तेच करा, बाकी काय करू नका, तेच करा. आणि आम्ही प्रोफेशनल कटरने कापतोय. जो काल दाखवला तो तुटलेला कटर, तोच एक लेजेंडरी कटर आम्ही एंड पर्यंत वापरू, कारण की पैसा नाही.
ए रबर दे.
आता आम्ही बनवलाय हे हे बनवलाय ते काय आहे ते मी सांगणार नाही, कारण की तो जर एक्स्ट्रा दिमाग लावलाय आम्ही. आणि जागा कशी आडवाची की डोका लावलाय, तर तो डोका लावल्यानंतर आता जरा जास्त स्ट्रगल होता हे कापण्यामध्ये, जो स्ट्रगल. आणि सव्वा नऊ सव्वा नऊ हा आमच्या घड्याळात तर सव्वा नऊच वाजले. आमचं घड्याळ बिघडलं आहे. तर हे जे स्ट्रगल सोनूने केली आणि तो गेला, डोका दुखला त्याचा. तर आता तो सृष्टीने अर्धी स्ट्रगल त्याच्यात केली, आता आर्यन ती स्ट्रगल करते. आणि हे मी खराच बोललोय. <laughs> तर आता आम्ही एवढा केलाय, यांना सगळा टिश्यू वगैरे लावलाय. आणि केतननी फायनली कोड क्रॅक केलाय. दे चेतननी फायनली स्तंभांचा कोड क्रॅक केलाय आणि हे बनवलाय. फायनली हे बनवलाय आणि त्यांनी हे बनवलाय एक. आता त्याला सांगितले तर आम्ही चोवीस बनवायला. इतना मजा. आणि याचा अर्धा कटिंग सृष्टीने केलाय. ती माझ्याकडे बघते, अशी लुक देते की मी कधी क्रेडिट देते तिला. <laughs> तर आता पुढचा नंतर सांगेन. आणि मी गिव अप केलाय कारण की मला उद्या लवकर उठायचं आहे आणि मला आताची झोप. तर आता मी डे सिक्स आणि सेवन सोबत बनवणार आहे. सो आता सगळे असेंबल झालेले आहेत. उद्या कृष्ण जन्म आहे आणि परवा गोविंदा आहे, तर म्हणून उद्या तर स्किप होईल, परवा पण स्किप होईल. म्हणून आम्ही तुम्हाला मी तुला म्हणजे मी तुम्हाला तेच तेच दाखवणं तर कंटाळलोय, पण तरी पण एकदा मन आपलं तृप्त करा बघून.
बहुतेक नुसता.
हे बघा, इथपर्यंतच पोहोचलोय अजून. तर आता आज इंजिनियर आज इंजिनियरचा हेल्पर बदललाय.
लेस दे, लेस दे, लेस लेस हे दे, पिशवी दे,
साहिल साहिलची हेल्पर आज मी आहे, कारण की यो दादा हेल्पर असून काय कामाचा नाही आहे.
पिशवी दे, अख्खी अख्खी पिशवी दे.
ये यो हेल्पर होता एवढे दिवस, म्हणून यो काम अजून इथंच अटकलाय. आज बघा का,
ती पिशवी देस ना, तो नंतर काढ.
कारण की मी हेल्पर आहे, कारण की मला दुसरं काही काम नाही ना म्हणून. मला समजलंच ना काय.
आता या लोकीनी एवढा पसारा घातलाय, आता दाखव हार बनवते.
अरे आपण जो पिल्लरनी असा बनवलेला एवढ्या साईड अटॅच त्याला करू ना, आता पट्टी टाकणार आहे.
हा हा मग हा मग तसं करू, पण दोन नको, मग एकच राहू दे.
तो घेवायची नाही ती याच्यान.
मग मी इथं ते रेलिंग लावीन ना, ते मेहनतीने बिचाऱ्यांनी कापलाय ते.
अरे मग ती रेलिंग इथं पुढं लाव, पुढच्या साईडला.
आणि या साईडला आणि इथं नको, लोक कुठून येतील?
काय?
इथून इथे
अरे लोक इथून येतील.
लोक इथून कशाला येतील?
इथं दांड्या लावू.
लोकांचा जायचा रस्ता इथून असते.
हो, इथं दोन तीन दांड्या लावू, लाईन लावायला.
अरे ही खरोखरचा प्लॅटफॉर्म बनवते.
पण लाइटिंग तो कट करायला लागेल.
लाइटिंग लाइटिंग लावायची ना
आपण पहिले तो प्लॅन केला, तो फिसकटवला. आता तो प्लॅन केला, तो पण फिसकटवला.
तुम्हाला, लाइटिंग लावायची ना, तुम्ही लाइटिंग लावा, त्याच्यावरती आपण छपरा छपरा लावू. समजला काय बोललो?
इकडे घे पाणी.
इथं कोपऱ्यामध्ये एक एकविराचं मंदिर पण बांधायचं काय, तर त्याला डोंगर बांधू.
ती गुलाब असतात बघा, छोटी छोटी गुलाब, याच्यामध्ये छोटी गुलाब असतात बघ, ती बघत होते मग
तसं बांधू आहे.
भक्ती, आपल्याला काय बोलायचं आहे का?
मी काय बोलते, तू बनव, तुला जसा बनवायचा आहे, पण मला माझा हेल्पर घे, पण ती रेलिंग मी लावणार आहे.
मला हेल्पर पाहिजे, मला नाही माहिती.
हो, कुछ भी होते.
म्हणजे समोर लावलेली.
हा, ती समोर लाव इथं रेलिंग.
म्हणजे ही कशी लावायची?
आणि इथं
ते स्टेबल झालंय ना ती.
अरे काय कर माहिती तुला सांगतो बघ. इथं आपला
पण दोन, मला असं वाटतं इथं दोन झाले ना समज. एक हा एक
ए तो लाकडाचा नाही आहे, त्याचा आहे.
हमने बनाया है.
हा हा आणि
तर आता सगळे दमलेले आहेत, ओव्हर टाइम झालाय आज.
कुठं?
म्हणजे सगळे म्हणजे सृष्टी,
तो दर टाइमिंगला टाइम
सगळे म्हणजे सृष्टी आणि केतन दमलेले आहेत. काकू बघ प्रोफेशनली पुट्टा कापते. काकूने खास मला सांगितलंय की व्लॉग बनव, म्हणजे पुट्टा कापते दाखवायला काय ना.
हे कोण पडला? काय आवाज आला ना? बाहेर ये, बाहेर ये.
आणि तो बघा, ऐ काम काय जास्त, खाना कमी. तीन दिवस मी खाना नाही ठेवलेला ना, कंटिन्युअस काम करत होते.
आर्यन राखलाय. तू का आणलास खायला एवढा?
यो कारण की आज ओव्हर टाइम ना, आज ओव्हर टाइम आहे म्हणून खायला आणलं. दया आली मला यांच्या शकलांवर. पण खा मी तरी बोललो दादाला संपल तो.
काय चहा बी संपला.
चला आता बाय बाय. तर फायनली हा शब्द आलेला आहे आणि आम्ही पुढे पोचलेलो आहोत इंजिनियरची कृपाणी आणि त्याची हेल्परच्या कृपाणी. इंजिनियर the helper. तर एवढा आमचा झालाय, बघू शकता तुम्ही. बघा, डोले तृप्त करा बघून. मला वाटलं व्हिडिओ बंद आहे. डोळे तृप्त करा बघून.
सात दिवसाच्या मेहनतीनंतर फल.
आणि हे बघा, What is दिस पसारा. किती दिवस झाले? सात. हा सातवा दिवसचा ब्लॉग. सहावा दिवस तर मी टाकला नाही कारण की त्याच्यामध्ये जास्त डेकोरेशन केला, म्हणजे फक्त आम्ही बनवत होतो, सो मी नाही टाकला नाही. पण तो सिक्स आणि सेवन सोबत टाकेन.
तर कुठे बोलतो यार, आटे मुश्किल ना.
आणि आता रात्रीचे वाजले दोन आणि आम्ही तिघंच आहोत.
कांद्याला हे करू ना आपण.
आर्यन पण थांबलेला, बाकी सगळे आलेले, सगळे गेले बारा वाजता, कारण की आज जन्माष्टमी आहे, पंधरा ऑगस्ट पण आहे.
कांद्याला देऊ. कांद्याला म्हणजे काय देऊ? गणपती
तर आता मी ब्लॉग एंड करत आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळे ब्लॉग बघा माझे.
किल्ले बघ छोटे छोटे तिलाचे टोकाचे नाही.
खूप सारं प्रेम द्या. डे सिक्स, डे सेवन आता चालू आहे. ज्यांनी डे फाय नाही बघितलं त्यांनी जाऊन लवकर बघा.
तेलाचे नाहीत ना.